अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी दत्त सेवा या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 31 मार्च 2025ला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. म्हणजे आपल्या स्वामी सेवेकरांसाठी हा सोन्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असा हा दिवस आहे. आणि या दिवसापर्यंत आपल्याला 11 दिवसाची 7 दिवसाची सेवा करायची. कोणती सेवा करायची, का करायची हे मी तुम्हाला सांगते. बघा, स्वामी समर्थ महाराजांचे जे सेवेकरी आहेत ते वर्षानुवर्ष सेवा करत असतात. मग कुठली सेवा करत असतात? नित्यसेवा, 11 माळी जप, तारक मंत्र, दत्त बावन्नी किंवा घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे करत असतात. 14वा अध्याय, 18वा अध्याय हे करत असतात. पण 11 दिवसाची जी सेवा आहे ती 21 मार्चपासून तुम्ही 31 मार्चपर्यंत जर केली तर 11 दिवसाची ही सेवा आहे ही तुम्ही करत असताना संकल्प करून करा किंवा बिना संकल्प करता करा. मी तर तुम्हाला सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांना जे जे व्हिडिओ बघतात त्यांना सांगते की तुम्ही कुठलाही संकल्प न करता, कुठलीही स्वामी समर्थांच्याकडं इच्छा अपेक्षा न ठेवता स्वामी समर्थ महाराज ही सेवा तुमच्यासाठी मी करते असं म्हणून जर सेवा केला तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज न मागता सगळ्या गोष्टी भरभरून देतात. मीही जी सेवा करणार आहे 11 दिवसाची, ही न इच्छा बोलता न संकल्प करता 11 दिवसाची सेवा करणार आहे. तुम्हीही अशाच पद्धतीनं जर सेवा केला तर तुमच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार. संकल्प करून जरी सेवा केला आणि नाही संकल्प करता सेवा केला तर काही नियमाचं पालन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मांसाहार टाळायचा, परान्न खायचं नाही. <clears throat> तुम्ही ब्रह्मचर्य पाळला नाही तरी चालेल, पण घरामध्ये तुम्ही <clears throat> जे इतर लोक खात असतील तर त्यांना 11 दिवस विनंती करा, 11 दिवस तुम्ही तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज करू नका किंवा <clears throat> तुम्ही त्यांना सांगा 11 दिवस एवढे आपण नियम पाळूया असं सांगा आणि 11 दिवस त्यांनाही खाऊ देऊ नका घरातल्यांना, तुम्हीही मांसाहार करू नका. समजा तुमच्या घरातले पती असतील, मुलं असतील, ऐकतच नसतील तर त्यांना करून घाला, पण तुम्ही बिलकुल मांसाहार करू नका, परान्न घेऊ नका. बघा, 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे 1 ते 21 अध्याय रोज एका आसनावर वाचायचे, फक्त 1 तास लागतो. काय करायचं, तुम्ही पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 11पर्यंत कधीही ही सेवा करू शकता. उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची, देवघरामध्ये बसायचं, देवघरामध्ये बसायचं, आसन घ्यायचं, समोर पाट घ्यायचा किंवा पोती ठेवायचं, जे स्टँड असतं ते ठेवायचं, सारामृत ठेवायचं, स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा, तुपाचा दिवा तेलाचा दिवा लावायचा, काही लावा, तेलाचा लावा, तुपाचा दिवा, अगरबत्ती लावायची, स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आणि म्हणायचं, महाराज हे जे मी चरित्र सारामृतचं पारायण करते हे तुमच्यासाठी करते म्हणायचं आणि वाचायला सुरू करायचं. 1 ते 21 अध्याय वाचायचे, 11 माळी जप करायचा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं. समजा तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायला शक्य नसेल तर एक वेळ तर तारक मंत्र म्हणायचा. हे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही कधीही सेवा करू शकता. पहाटे 4 वाजल्यापासून रात्री अगदी 10:30 11पर्यंत ही सेवा करू शकता. तर तुम्ही ही सेवा करत असताना तुम्ही घरामध्ये वेगळं म्हणजे जसं गुरुचरित्राचा आपण वेगळी म्हणजे पोथी मांडतो किंवा पूजा मांडतो असं न करता डायरेक्ट तुम्ही नुसतं पुस्तक वाचून फक्त पोथी पुस्तक वाचून <clears throat> पुस्तकाला नमस्कार करून ठेवला तरी चालेल. समजा तुम्हाला तारक मंत्र 1 ते 21 अध्याय वाचायला दररोज सगळं शक्य नसेल, 7 7 7 म्हणजे 7 त्रिक 21 असं सुद्धा तुम्ही सारामृतचं पारायण तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत करू शकता. <coughs> समजा ह्यातलं तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणं शक्य नाही तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला दत्त बावन्नी जी आहे ती त्याचं तुम्ही दररोज 11 वेळा करा किंवा घोर कष्टोद्धरम स्तोत्र आहे ते 51 दिवस दररोज 51 वेळा उद्यापासून सुरू केला तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होतो. 14वा अध्याय वाचा, 18वा अध्याय वाचा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला ज्या काय अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे ते दूर होतील. फक्त कुठलीही अपेक्षा न करता ही सेवा करायला सुरू करा. तुम्हाला हे सगळं वाचणं शक्य नाही तर 11 वेळा दररोज तारक मंत्र म्हणा, उठता बसता श्री स्वामी समर्थ म्हणा, जपमाळ न घेता सुद्धा दिवसभर तुम्ही नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, एकाग्रतेनं तुम्ही हे करू शकता. 11 वेळी ज्या वेळेला तुम्ही सारामृत वाचता त्यावेळेला 11 माळी जप करत असताना तुमच्या हातामध्ये नामस्मरणासाठी जपाची माळ पाहिजे. त्यामुळं नक्की तुम्ही हे करा, तुमच्या आयुष्यातली संकट, दुःख, अडचणी दूर होतील. आणि स्वामी सेवेकरी जे आत्ता आहेत त्यांनी जास्तीत जास्त सेवेकरी जोडा, त्यामुळं तुम्हाला सुद्धा त्याचं पुण्य मिळेल. कारण सेवेकरी जोडल्यामुळं त्याच्याही आयुष्यातली दुःख, संकट, अडचणी आहेत त्या दूर होतील आणि त्यामुळं तुमच्याही अडचणी स्वामी समर्थ महाराज आपोआप सोडवतील. उपाय मी ज्या सेवा सांगितल्यात 21 ते 31 तारखेपर्यंतच्या ह्या सेवा तुम्ही संकल्प करून करा किंवा बिना संकल्प करता करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होणारच, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी सुद्धा 11 दिवसाचं 21 पारायण म्हणजे 1 ते 21 अध्यायाचं पारायण करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझं कसं होतं बघा, मी आता पुण्याला माझ्या मुलीकडं थोडं, इथे माझ्या गावी थोडं असं होतं, त्यामुळे माझं संकल्प करून होत नाही. त्यामुळे बिना संकल्पाचं शक्य होईल तेवढी मी पारायणं करणार आहे. तारक मंत्र मात्र मी दररोज 11 वेळाचा संकल्प करून म्हणणार आहे, तुम्ही नक्की करा. घोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचा, दत्त बावन्नी वाचा, 14वा अध्याय वाचा, 18वा अध्याय वाचा. जास्तीत जास्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना दिवशी तुम्ही गुरुचरित्राचं एक दिवशी पारायण केला तरी चालेल किंवा तुम्ही गुरुचरित्राचं पारायणसुद्धा प्रकट दिनापर्यंत केला तर चालेल, पण आमोशामध्ये आहे त्यामुळं आमोशा दिवशी सुरू करू नका किंवा आमोशा दिवशी सांगता करू नका. आधी केला तरी चालेल, आमोशामध्ये आले तरी चालेल. गुरुचरित्राचं पारायणसुद्धा तुम्ही प्रकट दिनापर्यंत करू शकता. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. जो कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या मनातल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करून घेऊ देत. पारायण करत असताना खूप अडचणी येत असतात, खूप म्हणजे खूप. स्वामी समर्थ महाराज असू देत, दत्त महाराज असू देत, तुमच्याकडून सेवा करून घेत नाहीत, कारण तुमचे कर्म जे असतात ते आडवे येतात. म्हणून किती अडचणी आल्या तर सेवा करा, स्वामी समर्थ महाराजांचे पारायण करा, नक्की तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतील, तुमचे कर्म सुधारायला चांगले व्हायला सुरुवात होईल. श्री स्वामी समर्थ.
चांगलं बोललीस.